अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. उद्या पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीच म्हणजे आपल्या आपल्याला संतान प्राप्तीसाठी काही सेवा करायच्या असतात. तर तुमच्याकडे तुम्हाला संतान नसेल किंवा तुम्हाला बाळ होत नसेल तर सगळ्यात जास्त उच्च कोटीची सेवा म्हणजेच पुत्रदा एकादशीपासून आपल्याला पुढे एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा तुमच्या मुलं तुमच्याकडे मुलं असतील किंवा तुम्हाला मुलं असतील तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी सुखशांतीसाठी तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. ज्या घरामध्ये क नेहमी बाळ आजारी पडतात किंवा त्यांचं नेहमी दवाखाना चालत असतो त्यांनीही ही सेवा केली संतान आपलं सा म्हणजेच आपल्या बाळांचं आरोग्य हे व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही <coughs> सेवा करू शकतात. सगळ्यात पहिले ज्यांना संतान प्राप्तीसाठी पाहिजे असेल, सगळ्यात ज्यांच्यासाठी सगळ्यात प्रभावी सेवा असेल तरी संतान प्राप्तीसाठी आहे. ज्या ठिकाणी सायन्स संपतं त्या ठिकाणी आध्यात्मिक मार्ग चालू होतो. म्हणून तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्हाला तुम्ही तर डॉक्टरांची ट्रीटमेंट वगैरे घेत असणार किंवा त्या गोष्टी करत असणार, त्याच्याबरोबर आपल्याला आध्यात्मिकची जोड पण पाहिजे असते. तुम्हाला मी अजिबात सांगणार नाही की तुम्ही जी ट्रीटमेंट चालू करता डॉक्टरांची की ती चालू आहे ती बंद करा आणि सेवा चालू करा. त्या ट्रीटमेंटसोबत आपल्याला आध्यात्मिक मार्ग पण आपल्याला पाहिजे असतो. म्हणून तुम्हाला संतान प्राप्तीसाठी किंवा मग मुलगा पाहिजे असेल तर मुलासाठी सुद्धा सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्हाला असं काही नाही की मुलगाच पाहिजे किंवा मग मुलीसाठी पण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्येच नावामध्येच दिलेलं आहे पुत्रदा एकादशी. म्हणून मग ह्या एकादशीपासून तुम्ही नक्कीच आवर्जून ही सेवा करून बघा. तुम्हाला नक्की सांगते मी की तुमच्या मनातील मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर चला सेवा कोणती ती बघूया. तुमच्याकडे सगळ्यात पहिले बाळकृष्णाचा बाळकृष्णांची मूर्ती पाहिजे. बाळकृष्णांची मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. सगळ्यात पहिले अभिषेक करण्याच्या आधी म्हणजे आपल्याकडे गळती पण असली तरी चालणार आहे. गळती तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, तामणात बाळकृष्ण ठेवायचे तर त्याच्यावरती आपल्याला गळ गळती ठेवायची आहे. जे पाणी थेंब थेंब गळतं ना ती गळती ती आपल्याला घ्यायची किंवा मग ती तुमच्याजवळ असेल तर ती ठेवायची आहे. ती पाण्याने भरून ठेवायची. प सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. ते स्वामी स्तवन तुमचं पहिल्याच दिवशी होईल. तुमचं पुढचे एक्केचाळीस दिवस तुम्हाला बोलायची काही गरज नाही. आणि हे सेवासाठी तुम्हाला पहिल्या दिवशी जोडीने बसायचं अस बसावंच लागेल. या दिवशी तुम्ही जोडीने ही सेवा केली तर तुमचे पुढचे एक्केचाळीस दिवस फक्त मग महिलांनी पण केली तरी चालणार आहे, पण प पहिल्या दिवशी तुम्ही ही सेवा जोडीने करायची आहे.
जेव्हा आपण ही सेवा करू तेव्हा आपण संकल्पयुक्त करायची किंवा तुमच्या मनोकामना मनातल्या ज्या असतील त्या तुमच्याजवळ विष्णूंचं मंदिर असेल किंवा विष्णू भगवानांचं कोणतंही तुमच्या गणपतीचं असेल किंवा कोणतेही मंदिर जवळ असेल तर तिथे जाऊन आपल्याला पहिले नारळ आणि खडीसाखरचा प्रसाद ठेवून यायचा आहे आणि प्रार्थना करून यायची की मी आता एक्केचाळीस दिवस संतान प्राप्तीसाठी किंवा संतांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मी ही सेवा चालू करत आहे. म्हणून मग तुम्हाला पहिले ते खडीसाखर ठेवल्यानंतर मग बाळकृष्णांचा अभिषेक आपल्याला करायचा. एक तामणात बाळकृष्ण ठेवायचे, गळती ठेवायची. तुमच्याकडे गळती नसेल तर मग एकाने अभिषेक करायचा आणि आपण मंत्र बोलायचे आहेत. म्हटल्यावरती मग नंतर पुढचे चाळीस दिवस तुम्ही अभिषेक करून पण एका साईडला अभिषेक चालू ठेवायचा आणि एका साईडला मंत्र बोलायचे. तुम्हाला स्वामी स्तवन हे स्वामी नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, नाही पण मग तुम्ही याच्यावरती पण लावू शकतात, मोबाईलवरती पण लावू शकतात किंवा यूट्यूबवरती लावू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेस संतान गोपाळ मंत्र हा बोलायचा आहे, म्हणजेच एक माळ एकशे आठ वेळा. त्याच्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामांचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम बोलताना अभिषेक करायचा आहे. नंतर गोपाळ संतान मंत्र झाला, नंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. सोळा वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचंच आहे. त्याच्यानंतर एकदा श्रीसूक्त आणि त्याची फलश्रुती. त्याच्यानंतर स्वामी महाराजांची एकशे आठ म्हणजेच एक माळ तुम्हाला महाराजांचा जप करायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक करताना तुम्हाला पिण्याचं पाणी अभिषेक करताना करता त्या गळतीमध्ये टाकायचं किंवा मग पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. ते तीर्थ तुम्हाला एक्केचाळीस दिवस रोज तुम्ही दोघांनी प्यायचं आहे. आणि जी आपली इच्छा असेल संतान प्राप्तीसाठी किंवा तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी, तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी किंवा सुखसमृद्धीसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना किंवा यांना सगळ्या स्वामी भक्तांना सग अनुभव आलेला असेल, नक्कीच येत असतो आणि तुम्ही हा अनुभव नक्कीच घेऊन बघा. तुमच्याजवळ विष्णू भगवानांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोरही मांडणी करून तुम्ही एक्केचाळीस एक्केचाळीस दिवसांची ही सेवा करू शकतात. नंतर तुमच्याकडे बाळकृष्णांचा फोटो असेल तर बाळकृष्णांचा फोटो ठेवून आणि ती सेवा करू शकतात. नाही ते नसेल तर तुम सगळ्यांच्या प्रत्येकांच्या घरामध्ये बाळकृष्ण हा असतो, तर बाळकृष्णाच्या वरती अभिषेक करून तुम्हाला ते तीर्थ दोघांनी प्यायचं आहे आणि ही एक्केचाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला परत सेवा सांगते. पहिल्यांदा तुम्हाला अभिषेक करताना पहिल्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ स्तवन बोलायचं आहे, ते फक्त पहिल्या दिवशी करायचं आहे, आपल्या जोडीने बसायचं आहे. नंतर अभिषेक करताना विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, एकशे आठ वेळा गोपाळ संतान मंत्र बोलायचा आहे. तुम्हाला मी इथं स्क्रीनवरती देऊन टाकेल. त्याच्यानंतर तुमच्या घरात तुमच्या नंतर त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ, नंतर सोळा वेळेस श्री सुक्तम पठण करायचं आहे, नंतर एकदा श्री सुक्त पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी स्वामी महाराजांची एक माळ घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा नक्कीच करून बघा. सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा आपल्याला कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायची आहे. तुमच्याजवळ समजा उद्या काही कारणास्तव तुमचे म्हणजे हजबंड नसतील तर तुम्ही एक्केचाळीस दिवस तुम्ही स्वतःनेही केली तरी चालेल. म्हटल्यावरती तुमच्या शक्य असेल तर तुम्ही रोज एक्केचाळीस दिवस जोडीनेही सेवा करू शकतात. फक्त मोजून अर्धा तास किंवा पाऊण तास ह्या सेवेला लागतो आणि ह्या सेवेपासून बऱ्याच जणांना खूप छान अनुभव आलेले आहेत. ही सेवा आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला सेवेचा फळ नक्कीच भेटेल. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी आणि विष्णू भगवानांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.